मित्रांनो नमस्कार. आज एक खूप मोठी आणि दिलासादायक बातमी राज्य सरकारकडून आली आहे. 7 जुलै 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून रब्बी हंगाम 2024साठी उर्वरित असलेला पीक विमा निधी आणि शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी अधिकृत मंजुरी देण्यात आली आहे. या मंजुरीतून राज्य शासनाचा 260 कोटी रुपयांचा हिस्सा आणि शेतकऱ्यांचा 15 कोटी 60 लाख रुपयांचा हिस्सा असे एकूण मोठं योगदान आजच विमा कंपन्यांना देण्याचा निर्णय घेतला गेला आहे. या निर्णयामुळे रब्बी हंगामात झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांचे थांबलेले पीक विम्याचे क्लेम लवकरच वितरित होतील अशी अपेक्षा आहे. याशिवाय खरीप हंगाम 2025-26साठी सुधारित पीक विमा योजनेत पहिला हप्ता देण्यासाठी सुद्धा राज्य शासनाने हिरवा कंदील दाखवला आहे. यामध्ये तब्बल 1530 कोटी रुपयांचा निधी विमा कंपन्यांना अग्रिम स्वरूपात मंजूर केला गेला आहे, जेणेकरून खरीप हंगामातील अंमलबजावणी खर्च सुरळीतपणे पार पडू शकेल. यासाठी 3 महत्त्वाचे शासन निर्णय म्हणजे GR आज निर्गमित झाले आहेत. या नवीन खरीप योजनेत भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard या दोनच विमा कंपन्यांमार्फत योजना राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांचा हिस्सा अत्यल्प म्हणजे फक्त 1 रुपया राहणार आहे आणि बाकीचा अग्रिम निधी सरकारकडूनच देण्यात येणार आहे. मात्र लक्षात ठेवा, हा 1530 कोटी रुपयांचा निधी हे केवळ अंमलबजावणीसाठी आहे, म्हणजेच शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पीक विम्याचे पैसे हा निधी मिळणार नाही. प्रत्यक्ष नुकसान भरपाई तर फक्त कापणीनंतरच्या अहवालावर आधारित मंजूर झाल्यावरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. खरीप हंगाम 2024-25 संदर्भात राज्य शासनाचा 207 कोटी 5 लाख रुपयांचा उर्वरित हिस्सा आणि शेतकऱ्यांचा 15 कोटी 60 लाख रुपयांचा हिस्सा एकत्रितपणे विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठीही आज परवानगी देण्यात आली आहे. या निधीचा लाभ भारतीय कृषी विमा, Cholamandalam, HDFC, ICICI, Oriental, Reliance, SBI, United India आणि युनिव्हर्सल सोम्पो या 9 कंपन्यांना मिळणार आहे. यामुळे नांदेड, सोलापूर, परभणीसारख्या जिल्ह्यातील अनेक शेतकरी ज्यांचं नुकसान भरपाईचे क्लेम शासनाच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते, त्यांचे पैसे लवकरच त्यांच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, आपला पीक विमा मंजूर आहे का नाही हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तपासू शकता. त्यासाठी आम्ही आधीच मार्गदर्शन केलेलं आहे. जर तुमचा क्लेम मंजूर दाखवत असेल, मग तो एल्डबेसमधून असो वा वैयक्तिक पातळीवर, तर या निधीमधून लवकरच तो वितरित केला जाईल. एकंदरीत खरीप हंगामासाठी मंजूर झालेला अग्रिम निधी अजून शेतकऱ्यांच्या हाती जाणार नाही, परंतु रब्बी हंगामाचा उर्वरित निधी मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यास मदत करणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी चिंता करू नये आणि आपला क्लेम ऑनलाईन तपासून ठेवावा. कोणत्याही अडचणीसाठी किंवा शंका असतील तर आम्हाला कमेंट करून विचारा, आम्ही नक्की मार्गदर्शन करू. मित्रांनो, शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमा हक्कानं मिळालाच पाहिजे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या आणि विश्वसनीय अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.